दुसऱ्यांचा विचार करणाऱ्यांना नेहमीच त्रास का होतो असा प्रश्न बऱ्याचदा मनात येतो. मी नेहमीच इतरांचं भलं करतो, पण माझ्या वाटेला दुःखच का? मलाच त्रास का होतो? आज आपण अशा एका अतिशय संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. एक असा विषय जो आपल्यापैकी प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी डोकावतोच. तो विषय आहे इतरांचा विचार करणाऱ्यांना त्रास का होतो. हे ऐकून तुम्हाला वाटलं असेल ना, याला कसला त्रास? पण खरंच जे लोक दुसऱ्यांसाठी झटतात त्यांच्यासाठी आपलं दुःख, आपलं सुख, आपला वेळ, आपलं मन, आपलं आयुष्यही ते पणाला लावतात. त्यांनाच आयुष्यात जास्त दुःख आणि वेदना या का सहन कराव्या लागतात? जेव्हा तुम्ही एखाद्यासाठी काही करता, त्याला मदत करता, तेव्हा तुम्ही एक आशा ठेवता, एक आशा की तो माणूसही तुमच्यासाठी काहीतरी करेल, तुमच्या संकटात तुमच्या पाठीशी उभा राहील. पण जेव्हा तसं होत नाही तेव्हा तुम्हाला प्रचंड अशा वेदना होतात. तुम्ही दिलेल्या प्रेमाची किंमत तुम्हाला उपेक्षेच्या रूपात मिळते. तुम्ही केलेल्या त्यागाची परतफेड तुम्हाला वाईट अनुभवांच्या स्वरूपात मिळते. पण यात चूक कोणाची आहे बरं? ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांची का, की तुमची स्वतःची? याचं उत्तर खूप सोपं आहे. याचं उत्तर आहे तुमची स्वतःची अशी. होय, तुमचीच. कारण तुम्ही इतरांसाठी जगता पण स्वतःसाठी जगायला मात्र विसरून जाता. तुम्ही इतरांच्या भावनांचा विचार करता पण स्वतःच्या भावनांना मात्र दाबून टाकता. तुम्ही दुसऱ्यांचे आयुष्य सुंदर बनवण्याचा प्रयत्न करता पण तुमच्या स्वतःच्या आयुष्यात फक्त अंधारच शिल्लक राहतो हे मात्र विसरून जाता. इतरांचा विचार करणाऱ्यांना नेहमीच त्रास होतो. पहा, अपेक्षेचे ओझे. जेव्हा आपण दुसऱ्यांसाठी काही करतो तेव्हा नकळतपणे त्यांच्याकडूनही त्याच अपेक्षा आपण ठेवतो आणि त्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास आपल्याला त्रास होतो. स्वतःला दुय्यम स्थान देतो. आपण नेहमी दुसऱ्यांचा विचार करताना स्वतःच्या गरजा, सुख आणि भावनांकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे कालांतराने आपल्या आयुष्यात एक रिकामपण जाणवतं. भावनात्मक शोषण, इमोशन एक्सप्रेशन किंवा एक्सपेक्टेशन. काही लोकांना आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतात. ते जाणून बुजून आपल्याला किंवा आपल्यावर अवलंबून राहतात, ज्यामुळे आपण मानसिकरित्या थकतो आणि त्रासलो जातो. स्वतःचा आत्मओळखीचा अभाव. इतरांचा विचार करता करता आपण स्वतःचीच ओळख आणि स्वतःची आवड मात्र विसरून जातो. मग आपण कोण आहोत हा प्रश्न आपल्याला सतावत राहतो. नाही म्हणता न येणे. सतत दुसऱ्यांचा विचार करणारे लोक नाही म्हणू शकत नाहीत. त्यामुळे नको असलेल्या गोष्टीही त्यांना कराव्या लागतात, ज्यामुळे त्यांना मानसिक आणि शारीरिक थकवा देखील येतो. मनाविरुद्ध केलेल्या गोष्टी थकवतात.
आपल्या भावनांचा अनादर. दुसऱ्यांच्या भावनांना महत्त्व देताना आपण आपल्या स्वतःच्या भावनांना दाबून टाकत आहोत. त्यामुळे मनात अनेक गोष्टी साठून राहतात आणि त्यांचा स्फोट हा कधीतरी होतो. दुसऱ्यांच्या समस्या या स्वतःच्या मानणे. आपण इतरांच्या समस्या इतक्या जवळून घेतो की त्या समस्या आपल्याला स्वतःच्याच वाटू लागतात आणि त्यातून आपल्याला अनावश्यक ताण देखील येतो. स्वतःच्या प्रकृतीकडे आपण प्रगतीकडे दुर्लक्ष करतो. दुसऱ्यांना मदत करण्याच्या नादात आपण इतके व्यस्त होतो की आपल्याला स्वतःच्या करिअरकडे किंवा ध्येयाकडे लक्ष हे आपण देऊ शकत नाही. सतत स्वतःला दोषी मानणे. काहीही वाईट घडल्यास तुम्ही कमी पडलो, मी कमी पडलो, अजून काहीतरी करायला हवं असा विचार करत स्वतःला कमी लेखणं आणि स्वतःलाच दोषी मानणं. एकटेपणाची भावना. जेव्हा तुम्ही इतरांना मदत करता पण तुम्हाला गरज असताना कोणीही मदतीला येत नाही, तेव्हा तुम्हाला एकटेपणाची भावना जाणवते. हे सर्वात जास्त दुःख देणारं असतं. मित्रांनो, इतरांसाठी जगणं चुकीचं नाही, पण फक्त आपण फक्त दुसऱ्यांसाठी जगणं चुकीचं आहे. आपण या जगात इतरांना मदत करण्यासाठी आलो आहोत, पण याचा अर्थ असा नाही की आपण स्वतःलाच विसरून जायचं. यावर आपण एकच उपाय आहे, स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःला महत्त्व द्या. स्वतःच्या गरजा, स्वतःच्या इच्छा आणि स्वतःची स्वप्न यांना कधीही दुय्यम स्थान देऊ नका किंवा दुय्यम समजू नका. आधी स्वतःला भरा, मग इतरांना द्या, कारण एक रिकामा पेला दुसऱ्याची तहान भागू शकत नाही. आजपासून एक नियम स्वतःसाठी बनवा. इतरांसाठी जगणं थांबवा, पण स्वतःला विसरू नका. जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी असाल तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने इतरांना आनंद देऊ शकाल. तुमचा त्याग आणि तुमची दयाळूपणा ही तुमची ताकद आहे, ती तुमची कमजोरी नाही. फक्त या ताकदीचा वापर शहाणपणाने करा. व्हिडिओ जर आवडला असेल किंवा व्हिडिओ ऐकणाऱ्यांसाठी ही एक तुम्ही कमजोर आहात किंवा कमजोर नाही ही गोष्ट नाही, तुम्ही या जगाला अधिक सुंदर बनवणारे स्वतः असे नायक आहात. फक्त आजपासून नायकासारखं जगायला सुरुवात करा. तर मित्रांनो, आजपासून एक नवीन गोष्ट लक्षात ठेवा. तुमचं मन, तुमचं सुख, तुमचं आयुष्य हे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांसाठी जगा, पण स्वतःला विसरू नका. स्वतःच्या आनंदाला महत्त्व द्या आणि मग बघा, तुम्ही फक्त स्वतःसाठी नाही तर या जगासाठी एक प्रेरणा बनून कधी जाल हे तुम्हालाही कळणार नाही. तुमचा त्याग, तुमची दयाळूपणा ही तुमची ताकद आहे आणि मला खात्री आहे की ही ताकद वापरून तुम्ही नक्कीच जगाला अधिक सुंदर बनवू शकाल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, या विचारांशी जर तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला Subscribe करा. पुन्हाच अशा सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.